चला खेळूया.
या खेळाचे नाव आहे थोडे ऐका थोडे करा. दाखवलेल्या खेळातून मूल आपल्या मेंदूचा वापर करून स्वतःच्या आजूबाजूच्या जगाला ओळखण्याचा प्रयत्न करते. आई मुलाच्या जवळ बसून मुलाशी हसत गप्पा मारेल. मूल आईच्या गप्पा ऐकून हसेल. आई मुलाला घरातील वेगवेगळ्या कोपऱ्यातून त्याचे नाव घेऊन आवाज देईल. मूल आईच्या दिशेने वळून बघेल. आई मुलाला हात वर आणि हात खांद्यावर अशी सूचना देऊन ते करून दाखवेल. मूल आईच्या सूचनांचे पालन करेल. आई आणि मूल समोरासमोर बसतील. आई मुलाला स्वयंपाकघराकडे बोट दाखवत त्याला ताट घेऊन येण्याची सूचना देईल. मूल स्वयंपाकघरातून ताट आणून आईकडे देईल. मूल व तुमच्यातील नाते आणखी घट्ट होण्यासाठी दिवसातील ठराविक वेळ मुलांसोबत घालवा. दिलेले खेळ मुलांकडून खेळून घ्या आणि तुमचे अनुभव आम्हाला नक्कीच सांगा.